वंचित बहुजन आघाडीने सव्वीस ऑगस्टला दिलेल्या निवेदनाचा जाब विचारण्यासाठी गेले असता उपकार्यकारी अभियंता गैरहजर. संग्रामपूर विद्युत पुरवठा उपकार्यकारी अभियंताकडून रिपोर्टच्या धमक्या. संग्रामपूर तालुक्यातील रुधाना वकाना येथील एकवीस ऑगस्ट रोजी कोमल पहुरकर सोळा वर्षीय मुलीचा इलेक्ट्रिकल पोलचा करंट लागून मृत्यू झाला होता. या मुलीच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या वायरमनला निलंबित करण्यासाठी व मृत्यू झालेल्या मुलीच्या परिवाराला शासकीय मदत मिळवून देण्यासाठी सव्वीस तारखेला वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आले होते. संबंधित अधिकारी यांच्या आश्वासनाने तुमच्या मागण्या आठ दिवसात न्याय देऊ असा शब्द दिला असल्यावर मागण्या मान्य न झाल्यामुळे काल चार सप्टेंबर रोजी महावितरण कार्यालय संग्रामपूर येथे विचारणा केली असता उपकार्यकारी अभियंता गैरहजर होता आणि बाकी अधिकारी यांना विचारणा केली असता त्यांनी सहकार्य करत पाठपुरवठा केला, परंतु निलंबित करण्याचे अधिकार उपकार्यकारी अभियंता यांना असल्यामुळे त्यांना संबंधित अधिकारी यांनी उपकार्यकारी अभियंता यांना फोन केला असता त्यांनी उघड भाषा बोलत वंचितच्या पदाधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल करू, तुम्हाला आमच्या कार्यालयामध्ये बसण्याचा अधिकार नाही असे बोलत धमक्या दिल्या. वंचितचे पदाधिकारी आक्रमण होत त्यांनी संबंधित उपकार्यकारी अभियंता यांना सह आरोपी करावं, तात्काळ निलंबन करून उपकार्यकारी अभियंता यांची हकालपट्टी करा, अन्यथा येत्या सोमवारी महावितरण कार्यालय जवाब दो आंदोलन करू अशा इशारा महावितरण कार्यालय यांना दिला. यावेळी कसूलकर काकाजी नेते आशिष धुंदळे तालुका अध्यक्ष, उमेश भिलंगे शेख मझर तालुका महासचिव, भीमराव सपकाळ, बाजीराव तायडे, संदेश वाकोडे, गजानन सोळंके, सोपान पारिसे उपस्थित होते.
ठिकाणचे जे उपकार्यकारी अभियंते आहेत यांना जे मस्ती आहे, परंतु ज्या बाकीचे कर्मचारी आहेत ते एकंदरीत सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी सहकार्य करतात, त्यांचा आक्रोश शांत करतात, त्यांना न्याय देण्याची भूमिका घेतात. परंतु यांचे या ठिकाणी उपकार्यकारी अभियंते आहेत ते या ठिकाणी कुठलाच न्याय देण्याची भर भाषा करत नाहीत. या ठिकाणी आम्ही त्यांच्यावर फोनद्वारे या ठिकाणी संपर्क केला असता तर त्यांनी आमच्यासारख्या या आंबेडकरी चळवळीच्या बहुजन कार्य चळ वादी चळवळीच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी उघड भाषेचं उघड भाषा केली. आम्हाला या ठिकाणी म्हणतात हे कार्यालय माझं आहे, या कार्यालयात तुम्ही कसे काय येता, तुमच्यावर आम्ही गुन्हे दाखवू, तुमच्यावर आम्ही रिपोर्ट देऊ, अशा पद्धतीची भाषा करणारे उप कार्यकारी अभियंते हे यांच्या घरचं ऑफिस आहे का, हा मला प्रश्न पडला. हे शासकीय ऑफिसमध्ये या ठिकाणी लोकांना येऊ नका असं या ठिकाणची धमकी देतात, आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी धमकी देतात. यांचं या ठिकाणी निलंबन झालं पाहिजे, अन्यथा यांचे ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत आम्ही तामगाव पोलीस स्टेशनला यांची रितसर तक्रार करू. अनेक प्रकरणं या तालुक्यात आहेत, परंतु त्या तालुक्यातल्या प्रकरणांना कुठल्याच प्रकारचं सहकार्य या उपकार्यकारी अभियंते यांनी केलं नाही. आणि जे उघड आणि जे मस्ती चढलेली भाषा इथल्या ज्या उपकार्यकारी अभियंत्यांना आहे, यांना आम्ही दाखवून देऊ. यांचं निलंबन या ठिकाणी झालं पाहिजे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना आमचं या ठिकाणी आव्हान आहे की दोन दिवसात या वरिष्ठ अधिकाऱ्याचं, संबंधित वायरमनचं निलंबन झालं नाही, उपकार्यकारी अभियंत्याचं निलंबन झालं नाही, तर हा समस्त आंबेडकरी जनतेचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही आक्रोश या ठिकाणी घेऊ आणि त्या ठिकाणी येऊन जोपर्यंत न्याय भेटत नाही, या अधिकाऱ्याचं निलंबन होत नाही, तोपर्यंत हा मोर्चा आमचा इथून हलणार नाही. म्हणून निष्काळजीपणा असणारा आणि हुकुमशाहीसारखा वागणारा हा कार्यकारी उपकार्यकारी अभियंता याचं सुद्धा निलंबन झालं पाहिजे. याच्या पाठीशी कोणाचा हात आहे का, ह्या याला कशाची मस्ती आहे, हे सुद्धा या ठिकाणी उघड झालं पाहिजे. याचं नियम नियम निलंबन महत्त्वाचं आहे. याचं जोवर निलंबन होणार नाही तोपर्यंत हा लढा आता शांत राहणार नाही. याचं निलंबन करा असा इशारा या माध्यमातून या वरिष्ठ एम एस सी बीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देतो. त्यांनी तत्काळ याची दखल घ्या, याचं निलंबन करा आणि तालुक्यामध्ये शांत आणि सलोख्याचं वातावरण निर्माण करा असा इशारा या माध्यमातून यांना देतो.